नमस्कार, माय महानगरच्या या लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो आणि आज आपण पाहतोय पनवेल सत्र न्यायालयाचा एकंदरीत पाहायला गेलं तर एक मोठा निकाल जो आहे तो समोर आलेला आहे. साधारणतः पाहायला गेलं तर Ashwini bidre हत्याकांड प्रकरणातील हे प्रकरण होतं आणि त्या प्रकरणाचा निकाल आता समोर आलेला आहे आणि या निकालामध्ये थेट आता न्यायालयाने स्पष्ट मत जे मांडलेला आहे, निकाल दिलेला आहे. तो निकाल नेमका काय आहे, हे प्रकरण काय होतं, हे सर्व आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण पाहतोय की एकंदरीत Ashwini bidre हे हत्याकांड जे होतं साधारणतः 2015-16 पासूनचं हे जे हत्याकांड होतं त्याला आता तब्बल 9-1 वर्षानंतर हा निकाल जो आहे तो समोर येताना पाहायला मिळतो. आणि साधारणतः आता पाहायला गेलं तर यातील जो मुख्य आरोपी होते बडतर्फ पोलीस अभय कुरुंदकर यांच्या शिक्षेचा अंतिम निर्णय जो आहे तो आज न्यायालयामध्ये झालेला आहे. आणि या न्यायालयामध्ये जर ज्या निकाल पाहिला न्यायालयाचा तर त्याच्यामध्ये आपण पाहतोय मुख्य जो आरोपी होता अभय कुरुंदकर याला जन्मठेपेची शिक्षा जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे. यासोबतच एकंदरीत जे दोन आरोपी होते ज्यांची खरं तर नावं अशा प्रकारे होती, एकंदरीत पाहायला गेलं तर अभय कुरुंदकर याच्या सोबत ती होती, त्याला पुरावा असेल तो नष्ट करण्याबाबतचा सगळा निकाल असेल आणि एकंदरीत न्यायालयीन जे प्रकरण होतं आणि या सगळ्यामध्ये न्यायालयाने पूर्णपणे पुरावे साक्षीनिष्ठ ज्या सगळ्या पडताळणी केल्या आणि त्याच्यानंतर जो निकाल दिलेला आहे त्याच्यामध्ये मुख्य आरोपी अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा आणि 20,000 रुपयांचा दंड जो आहे तो त्याला ठोठावण्यात आलेला आहे. यासोबतच उर्वरित दोन आरोपींना 7 वर्षांची शिक्षा जी आहे ती सुनावण्यात आली. म्हणजेच एकंदरीत पाहायला गेलं तर कुंदन भंडारी आणि महेश पार्डीकर या दोघांना 7 वर्षांची शिक्षा जी आहे ती खरं तर सुनावण्यात आली होती. आणि एकंदरीत पण या दोन आरोपींची शिक्षा आता या सगळ्या प्रकरणामध्ये पाहायला गेलं तर पूर्ण झाल्याने त्यांना तुरुंगातून सोडण्याचा कोर्टाचा आदेशसुद्धा या निकालामधून समोर येताना पाहायला मिळत आहे. अटक झाल्यापासून खरं तर 7 वर्षांच्या कालावधीत आरोपी तुरुंगात होते आणि त्यांनी या त्यांचा जो कालावधी आहे तो पूर्ण झाल्यामुळे या दोन आरोपींची आता शिक्षासुद्धा पूर्ण झाल्याचं समजतं आहे. त्यामुळे त्यांची रिलीज ऑर्डर करण्यात आज या येणार आहे अशा प्रकारचा निकाल जो आहे तो समोर येताना पाहायला मिळत आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर Ashwini bidre यांच्या पतीने राजू गोरे यांनी आरोपींकडून भरपाई नको असे सांगितले होते, त्यामुळे तसा आदेशसुद्धा काढण्यात आलेला नाही आहे. मात्र या सगळ्यामध्ये कोर्टाने सुद्धा निकाल देताना एकंदरीत सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. कोर्टाच्या सूचना काय आहेत त्यासुद्धा पाहणार आहोत. मात्र सुरुवातीला आपण पाहतोय की जे प्रकरण खरं तर 2015-16 पासून जर पाहतोय आपण ह्या प्रकरणाचा निकाल आता लागलेला आहे. अनेकदा यावरती सुनावण्या सुद्धा झाल्या होत्या, मात्र निकाल प्रलंबित होता आणि निकाल अखेर हा लागलेला आहे. मुख्य आरोपी अभय कुरुंदकर आहे, त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे आणि 20,000 रुपयांचा दंडसुद्धा ठोठावण्यात आलेला आहे. त्यामुळे आता या सगळ्यामध्ये Ashwini bidre असतील त्यांना एकंदरीत न्यायालयाच्या निकालामुळे कुठेतरी न्याय मिळाल्याचं सुद्धा बोललं जातं आहे. कोर्टाच्या काय सूचना आहेत त्यासुद्धा आपण पाहणार आहोत. सरकारला कोर्टाकडून सूचना देण्यात आल्या आहेत की त्यांच्या पगाराची भरपाई देण्यात यावी, ज्या अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणा केला त्यांच्यावरही कारवाई करावी असा नवी मुंबई पोलीस आयुक्तांना आदेश देण्यात आलेला आहे. ज्या अधिकाऱ्यांनी अक्षम्य हलगर्जीपणा केला अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा सुद्धा इशारा हा देण्यात आलेला आहे. अधिकाऱ्यांवर विभागीय शिस्तभंगाची कारवाई करण्याची शिफारस सुद्धा करण्यात आलेली आहे. तत्कालीन पोलीस आयुक्त हेमंत नागराळे यांनीही यामध्ये दुर्लक्ष केलं असल्याचं कोर्टाचं मत आहे. आरोपींविरोधात कारवाई न करता, चौकशी न करता आरोपींच्या राष्ट्रपती पदकासाठी शिफारस करणे अधिकारी अडचणीत आले आहेत. या निकालाविरोधात वरच्या कोर्टात दाद मागण्यासाठी आरोपींना 3 दिवसाची मुभा सुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे कोर्टाच्या सूचना सुद्धा आपण पाहतो आणि एकंदरीत या निकालाविरोधात वरच्या कोर्टात म्हणजे एकंदरीत दाद मागण्यासाठी आरोपींना 3 दिवसांची मुभा सुद्धा देण्यात आली आहे. मात्र आता सध्या जर पाहायला गेलं तर 2016 पासूनचं हे प्रकरण होतं. 2016मध्ये खरं तर देशभरामध्ये हादरवणाऱ्या सहाय्यक आपण पाहतोय जर सहाय्यक पोलीस निरीक्षक Ashwini bidre हत्याकांड प्रकरणी खरं तर हा निकाल आता समोर आलेला आहे. पनवेल सत्र न्यायालयाचा हा निकाल आहे, त्यांच्याकडून हा निकाल समोर आलेला आहे आणि अखेर आरोपींना जी आहे ती शिक्षा एकंदरीत पाहतोय ती सुनावण्यात आलेली आहे. तब्बल 9 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हा निकाल लागल्याचं पाहायला मिळत आहे. कुटुंबियांना सुद्धा या निकालामुळे न्याय मिळालेला असून कोर्टाच्या निर्णयामुळे समाजात एक महत्त्वपूर्ण संदेश हा गेल्याचं सुद्धा एकंदरीत चर्चा सध्या पाहायला मिळत आहे. तर अन्य आरोपी महेश फाळणीकर आणि कुंदन भंडारी यांना कलम 201 मध्ये 7 वर्षांची शिक्षा ही सुनावण्यात आली. मात्र सातव्या वर्षी हा खटला चालू असल्याने त्यांना आज त्यांना सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे केवळ आता याच्यामध्ये पाहायला गेलं तर एकंदरीत जे मुख्य आरोपी होते यांनाच कुठेतरी आता जन्मठेपेची शिक्षा यामध्ये पाहायला मिळते. मात्र ज्या प्रकारे आपण पाहतोय की एकंदरीत हे न्यायालयीन प्रकरण होतंच, मात्र न्यायालयाच्या निकालाकडे सुद्धा Ashwini bidre असतील त्यांच्या कुटुंबाचं लक्ष जे ते लागलं होतं, सोबतच संपूर्ण समाजाचं सुद्धा लक्ष लागलं होतं. त्यामुळे एकंदरीत न्यायालयाच्या निकालाकडे लक्ष होतं, नेमकं त्यावेळेला काय परिस्थिती होती हे सुद्धा आपण पाहतोय की पनवेल येथील सत्र न्यायाधीश कुप्र पालदेवार यांनी खटल्याचा निकाल जो आहे तो दिलेला आहे. पोलीस अधिकारी Ashwini bidre अपहरण, हत्या, शरीराचे वूडकटरने तुकडे करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी न्यायालयाने अभय कुरुंदकरला दोषी ठरवलं होतं. तर साक्षीदार कुंदन भंडारी, महेश फाळणीकर या दोघांना पुरावे नष्ट केल्याप्रकरणी दोषी ठरवण्यात आलं होतं. दरम्यान Ashwini bidre हत्याकांडाचा एकंदरीत पाहायला गेलं तर 11 एप्रिलला दुपारी 3 वाजता निकाल हा होता. मात्र न्यायाधीश पालदेवार यांनी या दिवशी अश्विनीची मुलगी सिद्धी, पती राजू गोरे, वयोवृद्ध वडील जयकुमार बिद्रे, भाऊ आनंद बिद्रे यांना बाजू मांडण्याची संधीसुद्धा दिली होती. आणि ही संधी दिल्यानंतर विशेष सरकारी वकील प्रदीप घरत, बचाव पक्षाचे वकील विशाल भानुशाली यांचाही यावेळी युक्तिवाद झाला होता आणि आरोपी कुरुंदकर, फाळणीकर, कुंदन भंडारी यांनाही शिक्षेबाबत विचारणा करण्यात आली होती. दरम्यान या सगळ्या प्रकरणी आज सकाळी खरं तर पाहायला गेलं तर निकाल हा पनवेल सत्र न्यायालयामध्ये या सगळ्या प्रकरणी सुनावणी झाली, निकाल सुद्धा समोर आलेला आहे आणि हा निकालानंतर आपण पाहतोय की एकंदरीत जन्मठेपेची शिक्षा ही मुख्य आरोपीला दिल्याचं न्यायालयाकडून पाहायला मिळत आहे.
कुरुंदकरसह असेल, त्यानंतर दोन्ही साक्षीदारांना बंदोबस्तात खरं तर या निकालावेळी पोलीस बंदोबस्तात त्यांना पनवेल सत्र न्यायालयात नेण्यात आलं होतं, त्यांना दाखल करण्यात आलं होतं. आणि या सुनावणीवेळी मुख्यतः म्हणजे पाहायला गेलं तर या सुनावणीकडे खरं तर सर्वांचं लक्ष होतं आणि ज्यावेळेला सुनावणी सुरू होती त्यावेळेला न्यायालयामध्ये अश्विनी बिद्रेंचं पूर्ण कुटुंब असेल आणि एकंदरीत समाज असेल, वकील असेल, हे सगळं त्या ठिकाणी उपस्थित होतं आणि सगळ्यांच्या उपस्थितीत हा न्यायालयाचा निकाल जो आहे तो समोर आलेला आहे. दरम्यान आता एकंदरीत पाहायला गेलं तर एकीकडे हा निकाल आज लागलेला आहे. तब्बल 9 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हा निकाल लागलेला आहे. मात्र ज्या वेळेला हे प्रकरण घडलं होतं 2016 साली, नेमकं ते प्रकरण काय घडलं होतं आणि त्यावेळेला Ashwini bidre यांच्या कुटुंबियांची काय भूमिका होती हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर एकंदरीत Ashwini bidre यांच्या हत्येने खरं तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसला होता. ज्या प्रकारे त्यांची 2015मध्ये नवी मुंबईतील कळंबोली पोलीस ठाण्यात बदली झाली होती, मात्र त्या कळंबोली पोलीस ठाण्यात रुजू झाल्याच नव्हत्या. 1.5 वर्षांपासून त्या बेपत्ता होत्या आणि अश्विनी एकंदरीत पाहायला गेलं तर अश्विनी यांच्या कुटुंबियांनी कळंबोली पोलीस ठाण्यात अभय कुरुंदकर यांच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा त्यावेळी दाखल केला होता. मात्र पोलिसांनी कुरुंदकर याच्यावरती कारवाई करण्यात केली नव्हती. मुळात पोलिसांकडून त्यावेळेला कारवाई केली जात नव्हती असं सुद्धा त्यावेळेला चर्चा होत्या. यामुळे हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात पोहोचलं होतं. उच्च न्यायालयाने Ashwini bidre यांचा शोध घेण्याचा पोलिसांना आदेश दिला होता. कारण ज्यावेळेला पाहायला गेलं तर 2015मध्ये नवी मुंबईतील कळंबोली पोलीस ठाण्यात त्यांची बदली झाली होती. मात्र त्यांच्या बदलीनुसार त्या ठिकाणी आपण पाहतो ते त्या ठिकाणी रुजू झाला नव्हता, त्या कामासाठी त्या ठिकाणी पोलीस ठाण्यात दाखल झाला नव्हता. त्यामुळे एकंदरीत अपहरणाचा संशय कुटुंबियांना होता आणि त्यांनी ज्या प्रकारे पाहतो की अभय कुरुंदकर यांच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा हा एकंदरीत तक्रार जी आहे ती Ashwini bidre यांच्या कुटुंबियांकडून दाखल करण्यात आली होती. मात्र पोलिसांनी सुद्धा त्यावेळेला एकंदरीत टाळाटाळ केल्यामुळे हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात गेल्याचं त्यावेळेचं सगळ्या चर्चा होत्या. त्यावेळेच्या प्रकरणातला हा बाजू आहे. मात्र या सगळ्या प्रकरणी पाहायला गेलं तर 11 एप्रिल 2016 रोजी Ashwini bidre हत्याकांड जे ते खरं तर उघडकीस आलं होतं. 11 एप्रिल 2016 रोजी Ashwini bidre यांची हत्या झाल्याची बाब उघड झाली. अनैतिक प्रेमसंबंधातून ही हत्या करण्यात आल्याचं त्यावेळेला बोललं जात होतं. मात्र या प्रकरणात भाईंदरच्या नवघर पोलीस ठाण्याच्या तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर मुख्य आरोपी होता. Ashwini bidre यांची हत्या करून आपल्या साक्षीदारांच्या मदतीने मृतदेहाची विल्हेवाट सुद्धा लावली होती. या प्रकरणी अभय कुरुंदकर, ज्ञानदेव पाटील, कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांना अटक करण्यात आली. दरम्यान पनवेल सत्र न्यायालयाने मुख्य आरोपी अभय कुरुंदकरला आता जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तर इतर 2 आरोपी कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांना 7 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. पुन्हा एकदा जर आपण पाहायला गेलं तर ज्यावेळेला हे प्रकरण घडलं होतं त्याच्या 11 एप्रिल 2016ला हे प्रकरण उघडकीस आलं, त्यांची हत्या झाल्याचं समोर आलं. संपूर्ण पोलीस यंत्रणा पुन्हा एकदा कामाला लागली होती. मात्र निकाल नेमके याच्यामध्ये आरोपसुद्धा जे ते करण्यात हे मुख्य आपण पाहायला गेलं तर वरिष्ठ असतील आपण पाहतो अभय कुरुंदकर यांच्यावरती खरं तर त्यावेळेला आरोपसुद्धा करण्यात आले होते. मात्र एकंदरीत आता पाहतोय की हे प्रकरण निकाली लागलेलं आहे. 9 वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल लागलेला आहे आणि Ashwini bidre यांचे जे मुख्य आरोपी होते, यांच्या संपूर्ण हत्याकांडातील जे मुख्य आरोपी होते अभय कुरुंदकर यांना या ठिकाणी जन्मठेपेची शिक्षा जी आहे ती सुनावण्यात आली आहे. मात्र जसं आपण सुरुवातीला पाहिलं की नेमकं याच्यामध्ये कुटुंबियांची सुद्धा एक बाजू महत्त्वाची होती. ज्यावेळेला हे प्रकरण घडलं त्यावेळेला नेमकं कुटुंबियांनी काय म्हटलं होतं, कुटुंबियांनी पोलिसांच्या सगळ्या शोध तपासावरती असेल, भूमिकेवरती असेल काय मत व्यक्त केलं होतं हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. बिद्रे कुटुंबियांसह सरकारी वकील प्रदीप घरत यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये बाजू मांडताना पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती टीका केली होती. Ashwini bidre यांची हत्या करणारा अभय कुरुंदकर हा जेवढा या प्रकरणात दोषी आहे तेवढेच पोलीससुद्धा दोषी असल्याचं त्यांनी यावेळेला म्हटलं होतं. एकंदरीत FIR करून घेण्यास टाळाटाळ, तपासात केलेला हलगर्जीपणा हे सर्व अभय कुरुंदकर याला वाचवण्यासाठी केलेल्या कटाचा भाग असल्याचं सुद्धा त्यावेळेला सांगितलं जात होतं. अश्विनी यांचे भाऊ आनंद यांनी या प्रकरणात पोलिसांनी त्यांच्या साक्षीदाराची हत्या केल्यामुळे समाजामध्ये पोलिसांच्या विश्वासार्हतेला तडा देखील गेल्याचं मत त्यावेळेला नोंदवण्यात आलं होतं. त्यामुळे निश्चितच जसं आपण पाहतोय की 2015मध्ये ज्यावेळेला हे प्रकरण घडलं, ज्यावेळेला या प्रकरणाच्या जेव्हा बाजू समोर येत होत्या त्यावेळेला कुटुंबियांनी, Ashwini bidre यांच्या कुटुंबियांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. मात्र पोलिसांकडून त्यावेळेला टाळाटाळ करण्यात आल्याचा आरोपसुद्धा हा कुटुंबियांकडून झाला. त्यांचे वकील प्रदीप घरत असेल त्यांच्याकडून सुद्धा न्यायालयामध्ये झाला. मात्र एकंदरीत पोलिसांची जी विश्वासार्हता सुरक्षेच्या बाजूने असेल त्याच्यावरती कुठेतरी तडा गेल्याचं सुद्धा कुटुंबियांनी या सगळ्या प्रकरणामध्ये म्हटलं. वकील असतील प्रदीप घरात, सरकारी वकील असतील, त्यांनी सुद्धा ही बाजू जी आहे ती मांडली. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये आजचा जर दिवस पाहिला तर निश्चितच हा Ashwini bidre असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, त्यांच्यासाठी हा न्यायाचा दिवस आहे. कारण जो मुख्य आरोपी होता त्याला जन्मठेप झालेली आहे आणि 7 वर्ष तुरुंगात असल्यामुळे 7 वर्षांची शिक्षासुद्धा पूर्ण झाल्यामुळे त्यांची आज सुटका करण्यात येते. त्यामुळे एकंदरीत जे 3 आरोपी होते या 3 आरोपींची यामध्ये मुख्य आरोपी कुरुंदकर याला जन्मठेप आहे, तर 2 आरोपी होती त्यांची आज सुटका जी आहे ती करण्याचं त्यांना एक न्यायालयाचा निकाल जो होतो या सगळ्या प्रकरणामध्ये आज समोर आलेला आहे. त्यामुळे निश्चितच आता या सगळ्यानंतर नेमकं Ashwini bidre यांचे कुटुंबीय या सगळ्या प्रकरणी आता काय भूमिका घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू